राजकारण आणि सुरक्षा यामध्ये समन्वय नसेल तर गोंधळ होतोच. अमरावती विमानतळावर अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आणि पोलिसांमध्ये वाद झाला. एवढंच नव्हे तर राज्यमंत्री दर्जा असलेल्या निलेश हेलोंडे पाटील यांनाही पोलिसांनी आत जाण्यापासून रोखलेत. पाहूया हा गोंधळ नेमका कशामुळे झाला.
महिला आमच्या महत्वाचे पदाधिकारी आहे.
अमरावती विमानतळावर मोठा गोंधळ झाला. शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आणि शिवसैनिकांना विमानतळ प्रवेशद्वारावर पोलिसांनी थांबविले. त्यानंतर वातावरण चिघळले. विशेष म्हणजे वसंतराव नाईक कृषी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष आणि राज्यमंत्री दर्जाधारक निलेश हेलोंडे पाटील यांनाही पोलिसांनी ओळख न पटल्यामुळे आत जाण्यास मज्जाव केला. उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे निकटवर्ती असलेले हेलोंडे पाटील यांना प्रवेश न मिळाल्याने शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेतली. पोलीस आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक वाद झाला आणि काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले. ही घटना विमानतळावर सुरक्षतेतील असमन्वय आणि समन्वयाच्या अभावाची स्पष्ट साक्ष देणारी आहे. पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहत असून राजकीय पदाधिकाऱ्यांच्या ओळखीची खात्री न होणं ही सुरक्षतेतील गंभीर त्रुटी मानली जात आहे. राजकीय व्यक्तींचा सन्मान राखणं आणि सुरक्षेची जबाबदारी पार पाडणं या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. अमरावती विमानतळावर झालेला हा वाद प्रशासनातील असमंजसपणाचं द्योतक आहे.